की चार पाच भाऊ असू दे, सहा भाऊ असू दे, सात भाऊ असू दे, पण एकाने कोणीतरी पुढाकार घेऊन एक वाढदिवस साजरा केला पाहिजे.
ती बिमार बिमार असायची म्हणून आम्हाला वाटलं का कशी अजून दिवस काढेल नाही काढेल, म्हणून आम्ही तिचा बर्थडे ठेवला.
हा.
पण ज्या दिवसापासून ठरले की बर्थडे ठेवायचा आहे तेव्हापासून तिच्या बिमाऱ्या गायब झाल्या, एखाद्या लहान पोरासारखी ती खुश आहे.
हा,
वाटला ना माझे बराई आनंद आनंद केला, माझा त्यांना आशीर्वाद
टाळ्यांचा गजर.
ठीक आहे दिवांश. चला, नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर पहिला सबस्क्राईब करून घ्या ना. आज 26 जानेवारी निमित्त आपला आज 3 ब्लॉग पडला, आपण रेकॉर्ड ब्रेक केला. आता आपण फायनली निघतोय, गाडीमध्ये बसलोय आणि भरपूर दिवसात आपल्याला टाइम भेटलाय, खास करून आज रिलेटिव्ह ठिकाणी जायला, नाही तर आपल्याकडे टाइमच नसतं धाब्याच्या ह्याच्यात. कसं तरी आपण टाइम काढलाय, थोड्याच टायमात आपण पोहोचणार आहे. असं पण आपल्याला टाइम भेटत नाही, पण कसं तरी एक फॅमिली फंक्शन अटेंड करणार आहे आपण, ॲडजस्ट करून, खास करून आपल्या धाब्याचा ॲडजस्टमेंट करूनच आपण चाललोय. फायनली पोहोचलो आपण. शकतो बॅनर, आपल्या साडूंची आई आहेत. शकतोय बचा बर्थडे कसा करण्यात आलेला आहे, जसं काही लग्न आणि काहीतरी मोठाच फंक्शन आहे. नक्कीच जी जन्मदाता आहे तिच्यासाठी एवढा केलाच पाहिजे आपण. आपला भांजा आपला जॉईन झालेला आहे, मगाशी आपल्याला हेल्प करायसाठी आला होता आपल्या धाब्यावरती तो. चला.
तर म्हणजे जीवाला आनंद झाला.
क्या बात है, वा. अजून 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 काही भावना येऊ दे.
सर्व माणसं आली, मला आनंद वाटला ना माझे बराई आनंद आनंद केला, माझा त्यांना आशीर्वाद झाला.
टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या बससाठी.
माझे सुनाला, माझे नातवंडांना माझा आनंद आशीर्वाद लागावा.
या ठिकाणी सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने माझा हा वाढदिवस साजरा करताय अशा बघा.
या ठिकाणी आदरणीय प्रभाकर म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे. ते जरूर त्यांच्यासाठी व्यवस्था करण्यात आली. तर आमचे बाळू मामा यांचं आगमन झालंय. मामांचं स्वागत.
तर सर्व येडे भांजे यो तर जास्तीच शाना आपला हा चांगला पोरगा. हे बघू शकतायत अजून एक जावई, इकडे पण जावईच आहेत. आणि हे साडू, साडूंची माझी भरपूर दिवसांना भेट झाली. येणार होतो सोमवारी घरी, पण जरा वेळच ना भेटला, मध्येच कुठे ना कुठे जायला लागतं, काय करणार. तर हे जे आपले साडू आहेत त्यांच्याच आज आईचा 88वा वाढदिवस ते साजरा करत. खरंच हा प्रत्येक मुलाने ही गोष्ट केली पाहिजे, बरोबर ना साडू?
हो, बरोबर आहे.
का त्यांचे उपकार आपण आयुष्यभर विसरू शकत नाही.
फक्त एवढंच आहे की किती 4-5 भाऊ असू दे, 6 भाऊ असू दे, 7 भाऊ असू दे, पण एकाने कोणीतरी पुढाकार घेऊन एक वाढदिवस साजरा केला पाहिजे आणि जेणेकरून तो म्हणजे आदर्श एक आहे की बाबा प्रत्येकाने आपल्या आईचा असा व्यवस्थापनाची सोय करावी, वाढदिवस साजरा करावा आणि तो आनंद हा वेगळा असतो, हा प्रत्येकाने अनुभवावा.
नक्कीच साडू, तुमच्याकडे बघून अशी भरपूर लोकांना प्रेरणा येणारच आहेत. हो भाऊजी, तुम्ही पण करा का? हा
आम्ही पण आमच्या आईचा वाढदिवस
100 वा
लवकरच, आता किती आहे ते माहित नाही, पण मी करतो माझा वचन आहे.
<laughs> नक्कीच.
बघू शकता जेवणाची सोय इथे प्युअर व्हेज आहे आणि नॉनव्हेजची व्यवस्था दुसरीकडे करण्यात आली आहे या पडद्याच्या त्या साईडला. बघू शकता आपल्या भाचीचा मुलगा आहे. दुसरा कुठे? ज्यूस पिला का? मग जेवणार कधी? हा नंतर जेवणार का? ए दीदी हाय. मित्रांनो तुम्ही ट्विन्स बघू शकताय आपल्या भाचीची मुली दोन्ही. ती दुसरी कुठे आहे? ए इकडे ये, इकडे दीदी. ए इकडे जा, दीदी जवळ, तिथे जोडला थांबजा. जा दोघी जवळ, दोघी बाजूला थांबजा. जा लवकर या इकडे या. ए तुम्ही पण दोघे या. ए इकडे बघा. ए डान्स कर, डान्स कर. घेतो घेतो घेतो. मध्ये काढले काढले काढले, सगळ्यांना घेतले ताई, तुम्हाला पण घेतले. हा घेतले, व्हिडिओ पण काढले. आता तुम्हाला 2 दिवसांनी बघायला भेटणार आहे आपल्या चॅनेल वरती आकाश म्हात्रे 95. तुम्ही बघता का आपले ब्लॉग? गाईज आपले फॅन भेटलेले आहेत आपल्याला. हो जी, फॅन फॅन फॅन. आई बरे आहेत ना? बघू शकता आपल्या ताईचा म्हणजे आपल्या मेवणी तसेच भाऊजी. हे बघू शकता आपल्या जावई भाची आणि तसेच त्यांची मुलं. हे भाऊजी तसेच आपली भाची आणि तसेच आपले वहिनी तुम्ही बघू शकताय. डोक्यावर पाया पडा पाया. ऑल फॅमिली आपले बाची तसेच ताईचा आपल्या मेवणीचा सर्व. साडू साडू
बोल असं ना, हॅपी बर्थडे, thanks बोल, thanks.
हा मग आपल्या जावई आणि त्यांची मुलं आहे, हे दोन्ही जावई आहेत आपलेच. आणि इकडे बाचीच आहे.
आपले फॅन भेटलेले आहे. अरे thank you thank you thank you. हा thank you भांजी, thank you. हा हा व्हायरल. हा thank you thank you. हा हा ऑटोग्राफ देतो. ए हा बस बस बस. असला एंट्री झाली आपल्या भाऊजींची. भाऊजी कुठे होते? हा हा अजून एक फंक्शन तुमचीच कमी होती. गेलता काय ग? ए दिवो परशील, हा? परशील परशील बरं. आता आपण बघूया आपली सर्व भांजे कंपनी कुठे आहे. ए डोडो हाय. ए तिकडे आपला भांजे बसलाय. काय बोलतो मी, कसं आहेस भाऊजी? काय बोलता, बरं आहेत ना? आपला भांजे आहे भाई. भांजेने आपला इंटरनॅशनल परफ्यूमचा चालू केलेला आहे. काय आपला परफ्यूमचा?
The fragrance lab ID आहे.
नक्कीच तुम्ही त्याच्या आयडीला फॉलो करा आणि तुम्हाला मी रील्स पण टाकणार आहे आणि मी ब्लॉग पण बनवणारच आहे, तर तुम्ही देखील सपोर्ट करा आपल्या भांज्याला. काय आपला आयडी बोलला, परत एकदा बोल.
The fragrance lab.
नक्कीच तुम्ही पण फॉलो करा. नुसतं लाजताना आपले. हा आलो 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 थांबा. काय बोलता भाऊजी, बाकी झालं जेवण?
बर्थडेला आले आम्ही.
बच्या बर्थडेला आलं ना. आजा काय बोलता आजा? बच्या बर्थडेला आले. ब का बोलली?
बोला बोलो, हॅपी बर्थडे टू you.
खुश आहे ना?
हा, खुश आहे एकदम.
जावई या. मी वरती चालल्या, आमची वरती सोय आहे. तशी जावई सोबतच आपले. बघा जावई किती छोटे आहेत. आणि आता आमची सोय वरती केली आहे, बिना पिणाऱ्यांची सोय. तर आम्ही फक्त आम्ही चाकणा खाणार आहोत ना, आपण चाकणा खाऊ ना, फक्त आम्ही चाकणा खाणाऱ्यांची आमची सोय.
बिना पिणाऱ्यांच्या आम्ही चाकणा खायला नुसते.
तुम्ही मला बघितलं नसेल तर माझी ड्रेसिंग पूर्ण बघून घ्या. हा तिकडे सर्व बिना बिना पिणार आहेत, फक्त चाकणा खायसाठी आम्ही बसल्या ना आजा. हा नाही, दारू बिरू कोणी पित नाही, आपण पण पित नाही. तुम्ही बघितला, तुम्हाला दाखवला. तिचा 88वा वाढदिवस साजरा केलाय तुम्ही, खरंच खूप चांगला संदेश दिला आपल्या आगरी समाजाला. तर तुम्ही काय बोलू शकतात? तुम्हाला देखील असेच तुमच्या वडिलांचे देखील वाढदिवस तुम्हाला आईचे हे साजरा करायला नक्कीच तो क्षण यावा.
आमची आजी खरं म्हणजे थोडी बिमार बिमार असायची, म्हणून आम्हाला वाटलं का कशी अजून दिवस काढेल नाही काढेल, म्हणून आम्ही तिचा बर्थडे ठेवला.
हा
पण ज्या दिवसापासून ठरले की बर्थडे ठेवायचा आहे तेव्हापासून तिच्या बिमाऱ्या गायब झाल्या, एखाद्या लहान पोरासारखी ती खुश आहे.
हा
हा, एनर्जी आली.
एनर्जी आली खरंच या वय.
आता असं वाटतं अजून ती 100 पण पार करेल.
नक्कीच या वयात 100 पार व्हा आणि अजून तो 100वा वाढदिवस बनव.
हा, त्यापेक्षा डबल धमाल करू.
आणि तुम्हाला नक्कीच मित्रांनो बघितला तुम्ही देखील हा संदेश घ्या आणि तुमच्या घरी जर असेल तर हाच वयस्कर माणसाला दवाईची गरज नसते, शेवटला ह्याच गोष्टी असतात, त्यांच्यासोबत चांगले क्षण घालवावा. नाचा रे तुम्ही पण.
मित्रांनो, बघू शकता, नॉनव्हेज सोडून आपले भाऊजी आली, व्हेज खातात. भाऊजी, का तुमची ही परिस्थिती आली व्हेज खायची?
आता आपलं वय झालंय.
वय झाले.
आणि वयानुसार नॉनव्हेज खाणे बॅन पाहिजे, रात्री तरी, कमीत कमी रात्री तरी.
बरोबर आहे, नक्कीच.
नंतर लवकर चांगलं पचावं म्हणून मी आज व्हेज खातोय.
नाही, नक्कीच काही आतल्या गोष्टी असतील तर तुम्ही शेअर नाही करू शकत. शिडीचा आवाज परफेक्ट आले.
कुठल्याही दुःखासुखात कार्यात ते नक्की हजर असतात. आणि त्यांचे नातू बघू शकता, नातू बाबाला दे रे. बघा त्यांचे नातू, किती जीव आहे त्यांचा बाबावरती. बाबा ये, एक साईडला राहा, एक साईडला राहा. हा. हा. चला मित्रांनो, आता आपण निघू, आपला टाइम झाला घरी जायचा. आपण सर्व आता निघू घरी जायला. चल निघू चल. बायको माझी उफाळले. चला आम्ही निघतो, बाय बाय. चला ताई निघू चला. हा विशाल तिकडं. ए ए चल निघाल आपल्याला. ताई चला येतो आम्ही, निघतो हा ताई. चला चला बाय बाय. अरे चल बाय. चला गाईज पॅकअप, आता आम्ही चाललोय. Bye bye, tata, bye bye. चला मित्रांनो, आता फायनली 1 वाजलं आणि आता आपण 1 वाजता घरी पोहोचलोय. म्हणजे आजचा दिवस आपल्यासाठी किती बिझी होता तुम्ही बघितलाच. घरी गेल्यावरती आपण आपला ब्लॉग एंड करू. घरी आलो, बड्डेला गेलो होतो सागावला. आपल्या साडूंचा आईचा वाढदिवस, 88वा वाढदिवस तिच्या मुलांनी केला होता. हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आला पाहिजे आणि आपल्या आगरी समाज या गोष्टीसाठी नेहमीच पुढे असतो, एक चांगला संदेश समाजाला देत असतो. आणि जसे काही हल्दी लग्न होतं त्याच प्रकारे त्यांनी त्यांच्या आईचा जन्मदातीचा वाढदिवस साजरा केला. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.